शेतीच्या संरक्षणासाठी सुतळी बॉम्ब खरेदीची नामुष्की, वन्य प्राण्यांना पिटाळण्यासाठी शेतकऱ्यांना अतिरिक्त खर्च. चंदगड तालुक्याच्या पश्चिम भागात वन्य प्राण्यांचा वावर मोठ्या प्रमाणात असून शेतकऱ्यांना रखवालीसाठी रात्रभर पिकाच्या शिवारात मचाव घालून बसावे लागते. ऊसाच्या लागणी आणि खोडवे वाढू लागले आहे. या हिरव्या चाऱ्यासाठी गवरेडे, हत्ती सह अन्य प्राण्यांची वहिवाट वाढली असून वन्य प्राण्यांना पिटाळण्यासाठी सुतळी बॉम्ब खरेदीवर शेतकऱ्यांना अतिरिक्त खर्च करावा लागत आहे.
वन्य प्राण्यांनी पिकांचे नुकसान केल्यानंतर वन विभाग भरपाई देते, परंतु वन्य प्राण्यांकडून पिकाचे नुकसान होऊच नये यासाठी शेतकऱ्यांना अतिरिक्त खर्च करावा लागत आहे. शेतीच्या मध्यभागी बांधावर मचान उभा करून तिथे रात्रभर गस्त घालावी लागते. साऊंड बॉक्सवरून विविध जंगली प्राण्यांचे आणि कुत्र्यांच्या भुंकण्याचे आवाज अर्धा अर्धा तासाने वाजवावे लागतात. त्यामुळे वन्य प्राण्यांना पिटाळण्यासाठी जंगलाकडून मळलेल्या वाटेने शिवारात प्रवेश करण्याच्या मार्गात सुतळी बॉम्बची व्यवस्था करावी लागते. 12 सुतळी बॉम्ब असलेल्या एका बॉक्सची 100 रुपये किंमत आहे. असे रात्रीला किमान 100 रुपये एकरी खर्च करावा लागतो. पूर्वी राजन देसाई चंदगड येथे वनक्षेत्रपाल म्हणून कार्यरत असताना ते शेतकऱ्यांना दरमहा 20,000ची परतमोड करून सुतळी बॉम्ब द्यायचे. वन विभागाने हत्ती बाधित वा अन्य वन्य प्राण्यांचा वावर असलेल्या क्षेत्रातील शेतकऱ्यांना सुतळी बॉम्बचे वितरण करावे. हत्तीबाधित क्षेत्रातील शेतकऱ्यांना तातडीने सौर कुंपण, सुतळी बॉम्बसाठी रोख अनुदान, चार्जिंगच्या बॅटऱ्या आदी साहित्यांचं वाटप करावं, जेणेकरून शेतकऱ्यांना पिकाचे संरक्षण करणं सोयीचं होईल. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.